सतत रुसणारी सासू. नंदिनीच्या सासूबाई सरिताताई आज पण रुसून बसल्या होत्या आणि जेवायला येत नव्हत्या. नंदिनी कितीतरी वेळा त्यांना जेवायला बोलवत होती, पण त्या जेवायला येतच नव्हत्या. त्या म्हणाल्या, सांगितलं ना तुला मला जेवायचं नाही. एकदा सांगितलेलं ऐकायला येत नाही का? आता माझ्याजवळ यायची गरज नाही. तू खा तुझं जेवण. तेव्हा सासरे सुहासराव म्हणाले, अगं ती म्हणते आहे ना जेवायला चल, मग जेवत का नाही? तुला माहीत आहे ना सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय ती जेवत नाही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, तिची एवढी बाजू घ्यायची काही गरज नाही. सून आहे ती तुमची, मुलगी नाही. मला नाही खायचं म्हणजे नाही खायचं. अगं काय हे मुलांसारखं रुसून बसते? तुला या वयात हे शोभतं का? ती तुझ्यापेक्षा लहान असून तुला जेवण बनवून खायला घालत आहे आणि तू आहेस की एवढी नाटकं करतेस. तेव्हा सरिताताई म्हणाल्या, एकदा सांगितलं ना तुम्हा लोकांना, समजत नाही का मला नाही जेवायचं? मला न विचारता सुनबाई टेरेसवर जाऊन उभी राहिलीच का? आणि उभी राहिली ती राहिली, शेजारनी बरोबर बोलायची काय गरज होती? माझा मुलगा येथे नाही आणि ही स्वतःची मनमानी करते. माझी काही किंमत नाही काय या घरात? मला नाही जेवायचं. सासूबाई ठसक्यात म्हणाल्या. तेव्हा नंदिनी म्हणाली, आई माफी मागते हवं तर, मी इथून पुढे अशी चूक होणार नाही, पण तुम्ही येऊन जेवण करा. नंदिनी त्यांना समजावत म्हणाली. म्हणाले, एकदा सांगितलेलं तुला समजत नाही का? चूक करायच्या आधी विचार करायचा होता. माझा मुलगा बाहेर राहतो याचा अर्थ हा नाही की तू माझ्या डोक्यावर बसून नाचायचंस. सरिताताईंचं बोलणं ऐकून शेवटी नंदिनी रडवेला चेहरा बनवून परत आपल्या रूममध्ये गेली. तिला खूप जोरात भूक लागली होती, पण सासूबाई होत्या की जेवणच करत नव्हत्या. आता सासूबाई जेवत नाही मग ती तरी कशी जेवण करेल? नंदिनीचा नवरा कुणाल नोकरीनिमित्त बाहेरगावी राहतो आणि नंदिनी आपल्या सासू सासऱ्यांजवळ राहत होती. एक दीरही होता, त्याचं नाव विशाल. तो त्याचं शिक्षण पूर्ण करत होता. नंदिनी आणि कुणालचं लग्न होऊन तीन महिने झाले होते, पण कुणालचा जॉब अशा ठिकाणी होता की तिथे कोणत्या सुविधा नव्हत्या, त्यामुळे तो नंदिनीला घेऊन जाऊ शकत नव्हता. पण या तीन महिन्याच्या लग्नात ती तिच्या सासूबाईंपासून खूप त्रासून गेली होती. नंदिनीची सवय होती की ती जेवण बनवून सगळ्यांना खायला घालत असे आणि नंतर ती जेवत असे. पण सासूबाई लहान मुलांसारखं छोट्या छोट्या गोष्टीवरून रुसून बसत होत्या आणि मग जेवणही करत नसत. या कारणामुळे नंदिनीला कितीतरी वेळा उपाशी राहावं लागलं होतं आणि उशिरा खायचं म्हटलं तर भूक पण मरून गेलेली असायची. नंदिनीला ही गोष्ट तेव्हा माहीत झाली जेव्हा ती लग्नानंतर काही दिवसांसाठी तिच्या माहेरी गेली होती. सरिताताईंनी तिला फक्त दोन दिवस माहेरी राहायला सांगितलं होतं, पण नंदिनी मोठी बहीण दुसऱ्या दिवशी येणार होती, त्यामुळे नंदिनी अजून एक दिवस जास्त राहिली आणि जेव्हा नंदिनी परत सासरी आली तेव्हा सासूबाई रुसून बसल्या. नंदिनीने जेव्हा जेवण वाढलं तर सासूबाई जेवायला आल्या नाहीत. सगळं घर डोक्यावरती घेतलं. त्या दिवसानंतर नंदिनी स्वतःला बदलण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तिची सासू कधी कोणत्या गोष्टीवरून रुसून बसेल याचा नियम नव्हता. लहानशा गोष्टी घेऊनही भांडत होती.
आज पण छोटीशी गोष्ट होती. सासूबाई त्यांच्या रूममध्ये झोपलेल्या होत्या तेव्हा नंदिनी टेरेसवर कपडे घेण्यासाठी गेली होती. तेव्हा शेजारच्या काकू त्यांच्या टेरेसवरती आल्या होत्या. नंदिनी कपडे घेत होती तेव्हा त्या काकू म्हणाल्या, नंदिनी ही ओढणी तुझी आहे का? आमच्या टेरेसवरती उडून आली होती. ओढणीला पाहून नंदिनी म्हणाली, ही तर माझीच ओढणी आहे. तेवढ्यात सरिताताई टेरेसवरती आल्या आणि एवढ्या लहान गोष्टीचा त्यांनी तमाशा केला. टेरेसवरती तर त्या काहीच बोलल्या नाहीत, पण खाली येताच त्यांच्या तोंडाचा पट्टा चालू केला. मला विचारल्याशिवाय तू टेरेसवरती गेलीस का? आणि शेजारणीशी बोलण्याची काय गरज होती? टेरेसवर उभे राहून आमच्या चाड्या करत होतीस का? नंदिनी तिच्या सासूला खूप समजावून सांगत होती, पण तिची सासू ऐकून घ्यायला तयारच नव्हती. शेवटी नंदिनी तिच्या रूममध्ये आली आणि जेवण न करता झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सरिताताई मंदिरात गेल्या होत्या तेव्हा सासऱ्यांनी नंदिनीला बोलावलं आणि म्हणाले, बेटा तू किती दिवस तुझ्या सासूची मनमानी सहन करत आहेस? ती तर सुरुवातीपासूनच अशी वागते. जर तू तिच्या मर्जीनुसार एखादी गोष्ट नाही केली की ती जेवणावर रुसून बसते. जर तू तिला समजावतच बसशील तर तुझ्या आयुष्यातला अर्धा वेळ तू उपाशी राहशील. सासऱ्यांचं बोलणं ऐकून नंदिनी म्हणाली, पण बाबा मी पण काय करू? मला सवयच आहे, जोपर्यंत आई आणि तुम्ही सगळे जेवत नाही तोपर्यंत मला जेवणच जात नाही. सासरे म्हणाले, बेटा एक सांगू, राग मानून घेऊ नकोस. तुझे संस्कार चांगले आहेत, ठीक आहे, पण अशी मनमानी ज्या लोकांना समजून घ्यायचं नाही ते समजणारच नाहीत. मग त्यासाठी आपण आपला जीव दिला तरी अशा लोकांसाठी तू का उपाशी राहतेस? नंदिनी, तुझं लग्न होऊन तीन महिने झाले आहेत आणि तू किती बारीक झाली, अशाने तू आजारी पडशील. तुझ्या सासूचं काय आहे, तिला तर रुसून बसायची सवय आहे. ती तिच्या रूममध्ये बिस्किटं, स्नॅक्स ठेवते आणि भूक लागली तेव्हा खात बसते. तुला जर एखादा आजार झाला तर तुझी सासू तुझी काळजी घेणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणाली, मग मी काय करू? बाबा मला तर काहीच समजत नाही. सासरे म्हणाले, हे बघ बेटा, तू तेच कर जे आम्ही केलं आहे. जेव्हा पण तुझी सासू रुसून बसेल तू तिच्या समोर बसून खात पीत जा. एकदा रुसून बसेल, दोनदा रुसून बसेल, तिसऱ्या वेळेला ती आपोआप रुसून बसायचं सोडून देईल. अशा रुसलेल्या लोकांना समजवण्यात काही अर्थ नाही. समजते ना तुला मला काय म्हणायचे आहे? शेवटी सासऱ्यांचं बोलणं नंदिनीला समजलं. दोन दिवसानंतर सासूबाईंनी बटाटे भजी करण्यास सांगितले, पण बटाटे घरात नव्हते आणि पाऊस पण पडत होता, त्यामुळे बटाटे आणायला कोणी गेले नाही. मग सासऱ्यांच्या सांगण्यावरून नंदिनी कांदा भजी बनवली. जेव्हा नंदिनीने सासूबाईंना भजी वाढली, पण त्यांनी सांगितलेली बटाटे भजी न बनवल्यामुळे रुसून बसल्या. सासऱ्याला आणि दिराला खायला घातल्यानंतर नंदिनी पुन्हा एकदा सासूबाईंना म्हणाली, आई खाऊन तर बघा, भजी खूप छान झालेली आहेत. बाबांना आणि भाऊजींना पण खूप आवडले. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, मला नाही खायची तुझी भजी. मी तुला सांगितलं होतं बटाटे भजी बनव, पण तू कांदा भजी का बनवले?
हीच किंमत आहे का माझी तुझ्या नजरेत? मी तर ही भजी अजिबात तोंडात घालणार नाही. पण आई, घरात बटाटेच नव्हते, मग मी बटाटा भजी बनवणार तरी कशी? मला ते काही माहीत नाही. तू माझं ऐकलं का नाहीस? नंदिनी याच्यापुढे काहीच बोलली नाही. किचनमध्ये गेली, गॅस बंद केला आणि तीच भज्यांची प्लेट घेऊन बाहेर येऊन खाऊ लागली. सरिताताईंना नंदिनी असं काही करेल याची अजिबात कल्पना नव्हती. त्या हैराण झाल्या, पण काही बोलू शकल्या नाहीत आणि रागात आपल्या रूममध्ये निघून गेल्या. त्यांनी विचार केला की नंदिनी पुन्हा एकदा बोलवायला येईल. नंदिनीने सासऱ्यांकडे पाहिलं. त्यांनी इशारा करून सांगितलं की शांत बस. नंदिनीने पोट भरून भजी खाल्ली. त्यानंतर किचन आवरलं आणि आपल्या रूममध्ये निघून गेली. जेव्हा दोन तीन वेळा असंच झालं तेव्हा सासूबाईंना पण समजलं आता नंदिनी ऐकणार नाही आणि आपल्याला समजावायलाही येणार नाही. त्यांनी आपोआप रुसून बसणं सोडून दिलं. शेवटी असं रुसून बसण्यात काय अर्थ, जिथे कोणी रुसवा काढायलाच येत नाही. त्यानंतर ही सासूबाईंची खोड मोडली आणि त्यानंतर त्या कधीही रुसून बसल्या नाहीत. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.